चला बघा, ही काय तयारी चालू आहे आमची आता. Hanshu आणि निकिताचा चॅलेंज आहे, पाणीपुरी चॅलेंज.
आता ही पुरी कशी खाऊ? दोन्ही साईडला होणार. ही पुरी कशी खाऊ?
आर पार.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
चला बघा, ही काय तयारी चालू आहे आमची आता. Hanshu आणि निकिताचा चॅलेंज आहे, पाणीपुरी चॅलेंज.
सो हे गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर तुम्हाला याच्या अगोदर ओन थोडीशी व्हिडिओ बघितलीच तुम्ही. आपलं चॅलेंज काय आहे आजचा, तर छोटासाच ब्लॉग करते फक्त चॅलेंजवर, आणि ते पण Hanshu बरोबर. खूप दिवस झाले ब्लॉग पण आपले थोडा दिवस गॅप झाला ब्लॉगमध्ये, तर असं वाट- असं वाटलं की ब्लॉग पण बोर झालो, घरात काय तेच तेच दाखवायचं, तर असं वाटलं काहीतरी चॅलेंजचा ब्लॉग करावा. तर मस्त इकडे बघा आज काय चॅलेंज करणार आहोत आम्ही मस्त. आणि बघा Hanshuसाठी आणि माझ्यासाठी काय आणले मी,
आणि जो विनर आहे ना त्याला गिफ्ट काय?
पप्पा देणार आहे.
शंभर रुपये.
हे बघ, मी विनर आहे ना त्याला गिफ्ट आणलेलं आहे बघा.
तुम्ही नाही आणला तो गिफ्ट, मामाचा गिफ्ट आहे
तो मामाचा आहे.
नाही, मी आणलंय.
तो. लगे मी आणले गिफ्ट.
मग
ए ए इधर.
हा बघा हावरा बघा, हा बघा हावरा बघा, मागते असतं. मम्मी मोठ्या मम्मीला जास्त भेटते.
हा एकदा जास्त तुम्ही तसं टाकणार आहे का?
हे घे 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 घे, बस पोट भरला
चला बोलो, वन टू थ्री.
नाही. सेटअप फक्त मी पाणीपुरीचा केला होता. आता जे जे आपल्याला म्हणजे काय जे जे आपल्याला काय आणशी आहे हा सामग्री नाही, म्हणजे पाणीपुरीमध्ये आपल्याला खायला पहिला अगोदर लागेल, ते जवळ घ्यायला लागेल, कारण की असं लांबून तर खायला जमणार नाही.
सामग्री. हम्म.
तर चला पहिला आता ऍडजस्टमेंट करतोय मस्त, आणि आता मस्त सुरुवात करूया आपण थोड्या वेळात. Hanshu चल,
चला ॲडजस्टमेंट कर.
Hanshu तुझी घे,
Hanshu,
फक्त चटणी राहील अशी मध्ये.
ए मध्ये बोलून तुमचे चालता
चटणीला उडी मारून खायची.
हा मग तो तोच तर मेन हे आहे, काय बोलतात त्याला, काय बोलतात,
हा चॅलेंज
चम्मच चटणीला हाच
आणि थम्सअप लास्टला प्यायचा या, मग मध्ये कसा विषय.
का नाही कसं पण तुम्हाला काय
कसं पण प्या. चला, one two two three start.
चालेल चला, ज्याला जमत तसं चल.
हागे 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 हगली मम्मी, हगली हगली. पाणी, गोड पाणी. ए.
मिठ्ठा पाणी लागेल. घे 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 निकिता, घे घे घे, फास्ट घे निकिता, घे Hanshu, घे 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 घे.
माझी एक पुरी थंड झाला. मम्मीने गोड चटणी नाही घेतली.
नाक नाकाने निघाला.
घेतली.
घे लवकर, घे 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 Hanshu, फास्ट.
हम्म, हम्म.
सगळा टेबल माखला.
त्यालाच तर बोलतो चॅलेंज.
अरे बाबा, घे ना पटकन घे.
हा बरोबर, मी मी दोनच घेतले बाऊल.
Hanshu बघ किती फास्ट बघ.
आणि बाऊल तू पुढे घे.
हंशीच विनर होणार.
काय?
हम्म, हम्म,
कोण विनर होणार?
हम्म.
Hanshu तू तू होणार ना?
मी.
चला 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 चला.
आणि गोड चटणी घेतली नाही.
हम्म.
भैया फास्ट,
ए, गोड चटणी घेतली नाही. व्हिडिओ मध्ये
आई बघा, जर चेक करा व्हिडिओ.
भैया फास्ट, भैया फास्ट.
व्हिडिओ
<laughs>
माझी पुरी फुटले.
हम्म. माझे दोन पुऱ्या फुटल्या त्या.
मग कसं झालं?
ऍडजस्ट करून.
मिठ्ठा पाणी.
हट, हट.
येस येस.
हम्म.
इथं राहिल्यात तीन चार आणि इथं आहेत पाच.
हम्म.
बघूया, चला.
पुऱ्या फुटतात ते.
आणि राहिलेले आहेत तुमच्या मागे दोन मिनिटं. दोन मिनिटात पूर्ण संपून टाकायचे. हा, आणखीच विनर होणार. आणखी का? ये क्या हुआ? चला चला चला, फास्ट.
आणि तुझी चिटिंग केली.
काय?
दोन वेळा पा- हा घेतला नाही पाणी, मी बघितलं.
व्हिडिओ ब्लॉग मध्ये चेक करा, ब्लॉग मध्ये चेक करा, बघू कोण चिटिंग करते.
अरे मना बुका ठेवले हवी. हा कसा?
आता ही पुरी कशी खाऊ? दोन्ही साईडला होणार. ही पुरी कशी खाऊ?
आर पार.
हम्म.
चला चला, विनर Hanshu विनर झालेला आहे.
जिंकलो मी.
येस Hanshu आता दाखव. आणि निकिता लॉस
शंभर रुपये द्या.
लॉस नाही, Hanshu चिटिंग केली.
दोन टाकला.
बघूया, ब्लॉग मध्ये चेक केला हारे का तर असेल तर दोनशे रुपये डबल फाईन घेतले.
दोन वेळा घेतलाच नाही.
बघा ब्लॉग मध्ये. मम्मी चिडते का? मम्मीने नाही घेतला, मी बघितलं.
मी घेतले माझ्या ब्लॉग मध्ये बघ.
हा बघू, चला एडिटिंग करताना बघू.
चला, हा थम्सअप आहे अजून बाकी.
चला, मी जिंकलो. हा
विनरला गिफ्ट बघ काय
नाही नाही, दोनशे रुपये.
दोनशे रुपये बोलतोय
पप्पाने बोललेला विनरला हा गिफ्ट दोनशे रुपये नाही.
पप्पाचा चॅलेंज थोडी आहे.
तू. बोला मी नाही आणला, मग मी कसा बोला घेऊ?
पप्पा बोलला हा गिफ्ट,
गेमचे पहिला
तू बोलतो मी नाही आणला.
माझा हाच गिफ्ट.
का
हा मग
हे माझी पाणीपुरी चोर
हरले जा तुम्ही. शंभर रुपये हा ना.
नाही, तुमची चिटिंग केलीस.
चिटिंग केली मम्मी ब्लॉग मध्ये असलं तर.
मी तुला
आणि दोघे सेम.
आणि दोघं सेम.
अगं सेम जिंकलो मी तरी.
नाकाने ना नाकाने शंभूड.
तरी पण मी जिंकलो. काय
पाच नाही प्यायचं, थंड असतं.
जिंकलो मी ना.
चला, विनर झालेला Hanshu तुम्ही बघितलाच आहे आणि निकिता झालेली आहे फेल.
आणखी विनर झालेला आहे.
हात धुवून आलो.
तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा चॅलेंज? सांगा, हात बनवते माझ्या Hanshuला, मग सांगते. आबा
परत घेऊन आला बघा,
ए माझा व्हाईट शर्ट.
ए लावली टी शर्टची वाट.
हे बघा परत घेऊन आला बघा.
हा जसं हा बोलला पाहिजे होता मी चॅलेंज मध्ये, जर अंगावर डाग पडले आउट.
हा
हम्म.
हा म्हणजे काय इथे जास्त ओव्हर नाही खायचा.
हा
परत घेऊन आला. मी म्हणतो कुठे गेला कुठे गेला.
मग माझे बघा एक पण नाही अंगावर पडला.
हरले ना पण तुमची खाऊन पण जिंकलो मी.
याने किती घाण केले बघा टेबलावर.
जास्त खाऊ नको,
ए दे मला दे.
ढेकऱ्यात आणि ढेकऱ्या.
<laughs> झपटे देते बघा,
हम्म.
उडून दिले.
चला खावा खावा खावा.
चला, तुम्हाला आपला आजचा चॅलेंज कसा वाटला?
झाला बाकी काय. अरे मला एक तरी द्यायचे ना तुम्ही.
हम्म
हा
चॅलेंजच्या पहिले
Hanshu सांग, Hanshu सांग, Hanshu सांग आता.
म्हणून कॅमेरामॅन लॉस होतो. हा
चॅलेंजच्या पहिला हरले.
चॅलेंजच्या पहिला तिथं का ओळखलेलं किचन मध्ये खायला, चॅलेंजच्या पहिला स्टार्टिंगलाच.
हम्म चालूनच्या पहिला खावाला.
हा चॅलेंजच्या पहिला मध्ये मला खायला भेटत नाही, लास्टला होते म्हणून पहिला खाऊन घेते. मला बोलत जा का चॅलेंजच्या पहिला एक प्लेट खाऊन झाले, नाहीतर कॅमेरामॅन एवढं टाइम बसला नसता काय. घाई केलीच ती आमची कॅमेरामॅननी.
हम्म मग
मस्त पाणीपुरी ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? पाणीपुरी चॅलेंज ब्लॉग कसा वाटला? छोटासा ब्लॉग केला. तर बघा अजून पण खाते बघा.
मम्मीने घाण बघा किती केलेली.
बघा ज्याच्याजवळ जास्त घाण असेल ना तो तो हारला. Hanshuचा जास्त घाण आहे बघा, किती घाण केले बघा Hanshuने.
हे बघा
माझ्याजवळ जास्त नाही बघा.
Hanshu आणि मम्मी जवळ.
मस्त पाणीपुरी. तर चला आता मस्त Hanshu बघा Hanshuचं काय चाललंय अजूनपर्यंत.
भूक लागली अजून.
भूक लागले, भाजी भाजी राहिली आणि भाजी संपली आहे माझी तर एवढी आहे बघा, एवढे काय काय माझी एवढी खाल्ली पण नाही.
माझी आहे आणि संपले.
तर असा होता आपला छोटासा.
बघा म्हणजे तुम्ही कमी खाल्ले, मी बघा का.
मला भरायला काय झाली पटापट.
हम्म चिटिंग केली तुम्ही.
हट.
एक एकच वाटण टाकलं जाते. चिटिंग केले.
चंबर मध्ये दिसेल ना ब्लॉग मध्ये तुला किती टाकले बघा ब्लॉग मध्ये मी किती टाकले.
हम्म. मग दिसतं बघा, माझं खाली आहे, मम्मीचा बघा भरलेलं आहे.
तुला कमी दिलेला मी जास्त.
तुझा बघू.
मग माझा बघा खाली आहे, मम्मीचा बघा.
थांबा खाते.
हे बघा मम्मी चिटिंग चिटिंग बघा, माझा खाली आहे, मम्मीचा बघा भरलेला आहे अख्खा.
तर चला आजचा ब्लॉग असा होता आपला चॅलेंज ब्लॉग. तर चॅलेंज ब्लॉग मध्ये Hanshu विनर झाला. तर विनरच्या जेव्हा आम्ही गेम चॅलेंज करणार होतो त्याच्या अगोदर आम्ही काय बोललेलो आपण, जो विनर होईल त्या हंड्रेड रुपीज देऊ. म्हणजे मी विनर झाला तर मला हंड्रेड, नाहीतर Hanshuला शंभर रुपये आम्ही चॅलेंजला प्राईजला लावला होता जो जिंकेल त्याच्यासाठी. तर तो विनर झाला आहे Hanshu. तर त्याचं गिफ्ट कोण देईल? पप्पा.
का तुम्ही
पप्पा मस्त
पप्पा वा रे वा, तो काय दिले मी गिफ्ट?
तो ना चॅलेंजवाला गिफ्ट
तो मामा आहे.
हे घे चल तुला.
या
चॅलेंज.
हा हा
चला आजचा विनर झालेला आहे Hanshu. आता Hanshu मस्त मला त्याच्यात काही खाऊ चॉकलेट आणेल.
हंड्रेड Rupees.
Hundred rupees winner झालेला आहे. दाखव, हंड्रेड रुपीज विनर झाला बघा.
तुम्हाला ना मी याचा काय नाही आणणार,
मला याचा एक चॉकलेट आण बस.
काय नाही आणणार.
तर असं होता आपला आजचा ब्लॉग, छोटासा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला छोटासा चॅलेंज ब्लॉग? आणि दोन तीन दिवस ब्लॉग पण नाही, आता जरा कंटाळा पण आले ना हो. थोडं दिवस जरा शॉपिंग वगैरे चालूच आहेत, काय ना काय काय ना काय, पण मोठी शॉपिंग करू तेव्हा नक्कीच ब्लॉग येईल आपला. तर याच्यासाठी ब्लॉग नाही घेत आणि मी पण सध्या बोर झाले. तर चला असंच मी काढला आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला चॅलेंज ब्लॉग? बघा याचा काय चाललंय आता, याचं काय चाललंय.
अजून अजून बघा याच्यात काय चाललं बघा. काय वाकरते याच्यात
अजून एवढा पाणी आहे, खायचं पाणीपुरी.
एवढा पाणी आणू अजून पुरी आणू आणू का?
हम्म
हान बोलते हान.
पुरी त्याला अजून बस, आता जेवायचंय आपल्याला मस्त. तर चला आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते. जर तुम्हाला पुढचे चॅलेंज ब्लॉग बघायचे, असेच चॅलेंज ब्लॉग बघायचे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा आम्ही कोणत्या याच्यावर चॅलेंज करायला पाहिजे Hanshu आणि मी. तसा Hanshu एक्सपर्ट आहे माझा, मला हरवणारच आहे तो, पण नाही असं नाही.
Hanshu आहे ना तयार?
त्याला मी आता कसं जरा पहिला बार आहे ना, तो जिंकला पाहिजे म्हणून मी त्याला चान्स दिला एक चान्स
बघ Hanshu काय बोलतोय.
दिसला चार एक्स्ट्रा पुरी खाल्ली तरी हरली.
चान्स उसको दिया मैंने एक Hanshu दादा, Hanshu रडला असता ना म्हणून मी त्याला एक चान्स दिला.
चार एक्स्ट्रा पुरी खाल्ले तुमचे तरी हरले. चार एक्स्ट्रा खाल्ले, चार.
ना.
हम्म.
Hanshu रडलाच ना म्हणून त्याला एक चान्स दिला. पण नेक्स्ट टाइम जर तुम्हाला दुसरा कोणता असं चॅलेंज ब्लॉग बघायचा असेल तर आम्हाला नक्कीच कमेंट करा, त्यावर आम्ही नक्कीच चॅलेंज ब्लॉग घेऊन येऊ तुमच्याकडे छोटासा.
ही तर सुरुवात केलेली आहे
ही तर सुरुवात केली, कारण की Hanshu पण घरात बोर होते, तर असा विचार केला की त्याच्यावरच काहीतरी चॅलेंज करायला पाहिजे.
आणि त्याची एक्झाम पण चालू आहे.
हा, एक्झाम मध्ये खेळायला पण जात नाही, कुठेच खेळायला जात नाही, असं बंद घरातच असते तो. असं काय बोलतात
भाऊ फिरते.
पैसा पैसा पैसा.
बघा, असं पैसा पैसा करते, शंभर रुपये जिंकले तर. तर नक्कीच नक्कीच आम्ही दुसरा चॅलेंज पुढे घेऊन येऊ लवकरच. ते तुम्ही कमेंट करा आम्ही कुठल्या ह्याच्यावर चॅलेंज केला पाहिजे. तर चला, असं होतं आपला आजचा ब्लॉग. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आता आपण भेटूया नेक्स्ट चॅलेंजमध्ये. बाय.